रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण शनिदेवाबद्दल माहिती बघणार आहोत. शनिवारी मंदिरात गेल्यानंतर कोणत्या चुका करू नये ते आज आपण बघणार आहोत. हिंदू धर्मात शनिदेवाला कर्म देणारा आणि न्यायाधीश मानले जाते. शनिदेवाची पूजा केल्यानंतरही लोकांच्या जीवनातून संकटे दूर होत नाहीत. याचे मुख्य कारण म्हणजे ते शनिदेवाच्या मंदिरात काही चुका करतात, ज्यामुळे फायद्याऐवजी त्यांना नुकसान होतं. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव कर्माचे फळ देणारे मानले जातात. तुमच्या समस्या कमी होत नाहीत किंवा वाढत नाहीत याचे मुख्य कारण म्हणजे शनिदेवाच्या पूजेमध्ये चुका होणे. शनीची दृष्टी तुमच्यावर कधीही पडू नये. बहुतेक लोक शनी मंदिरात जातात आणि शनिदेवाची पूजा करतात, पण शेवटी त्यांच्या हातून काही मोठ्या चुका होतात, ज्या सामान्य चुका वाटतात. शनिदेवाच्या मंदिरात कोणत्या चुका टाळाव्यात तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी म्हणजे शनिदेवासमोर हात जोडणे. बहुतेक लोक शनिदेवाकडे जातात आणि त्यांना नमस्कार करतात, जो चुकीचा मार्ग आहे. शनिदेव न्यायाधीश आहेत, म्हणून कधीही हात जोडून त्यांचे स्वागत करू नका. त्यांच्यासमोर डोके टेकवा आणि कमरेमागे हात धरा. ज्याप्रमाणे न्यायालयात न्यायाधीशाचे स्वागत केले जाते, त्याच प्रकारे तुम्हाला शनिदेवांसमोर नतमस्तक व्हायचे आहे. शनिदेवाच्या मूर्तीसमोर उभे राहणे. लोक शनिदेवासमोर उभे राहून त्यांची पूजा करायला सुरुवात करतात. ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. शनिदेवाच्या मूर्तीसमोर उभे राहून कधीही त्यांची पूजा करू नये. शनिदेवाची पूजा करताना नेहमी मूर्तीजवळ उभे राहावे, मूर्तीसमोर नाही. शनिदेवाच्या डोळ्यात पाहणे. आपण शनिदेवाला नमस्कार करत असताना शनिदेवाच्या डोळ्यात पाहतो, जे की अत्यंत चुकीचं आहे. शनिदेवाच्या डोळ्यात कधीही पाहू नये. शनिदेवाची दृष्टी क्रूर मानली गेली आहे. त्यांच्या डोळ्यात पाहिल्याने तुम्हाला फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. शनिवारी दिव्यावारी दिव्यासाठी तेल खरेदी करणे. शनिवारी मोहरीचे तेल खरेदी करू नये, यामुळे शनीचा प्रभाव आणखी वाढतो. लोक शनिदेवाच्या मंदिराबाहेर तेल आणि दिवे खरेदी करतात, जे अगदी चुकीचे आहे. शनिवारच्या आधी तेल खरेदी करावे आणि त्याच तेलाचा दिवा शनिदेवाला लावावा. लाल फूल अर्पण करणे. बघा, शनिदेवाच्या पूजेमध्ये कधीही लाल फुले अर्पण करू नये. खरं तर लाल रंग हा मंगळाचा मानला जातो, जो शनिदेवाच्या पूजेमध्ये समाविष्ट करू नये.
त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे तांबे किंवा पितळ वापरणे. शनिदेवाच्या पूजेमध्ये तांबे किंवा पितळेची भांडी वापरू नयेत. तांबे किंवा पितळ धातू सूर्याशी संबंधित आहे. भगवान सूर्य हे शनिदेवाचे वडील आहेत. दोघांचेही एकमेकांशी वैर आहे. या कारणास्तव शनिदेवाच्या पूजेमध्ये या भांड्यांचा वापर करू नये. त्याचबरोबर दुग्धजन्य पदार्थ, शनिदेवाला दुग्धजन्य पदार्थ जसे की मिठाई इत्यादी अर्पण करू नये. दुधाचा चंद्राशी संबंध आहे, म्हणूनच शनिदेवाच्या पूजेमध्ये त्याचा वापर करू नये. मित्रांनो, या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.